रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
भक्ती प्रेमा विन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे. म्हणजे भक्त अभिमान नित्य नवा तया मागे किंवा ज्ञानोबरांची ओवी, नवल अहंकाराची गोटी, विशेष नलगे अज्ञानापाटी, सज्ञानाचे झोंबे कंटे, नाना संकटे नाचवे. महाराज अहंकार आला की वाया गेला म्हणायचं, आणि ज्ञान थोडस माणसाला आलं की अहंकारी त्याच्या बरोबर येतच असतो महाराज. सर्वसाधारण जर एका जर नेमता व्यक्ती किंवा आता जाणत नेमता याच्यावरून तुम्हाला सांगतो, जाणत म्हणजे कोणाला म्हणायचं? जो शाना आहे त्याला. आणि नेमत कोणाला म्हणायचं? जो लहान आहे, नेमत बाळ म्हणतो आपण, ज्याला काहीच कळत नाही त्याला काय म्हणायचं? नेमत. नेमत्या बाळाजवळ काहीतरी अभिमान असतो का हो? मी असा मी तसा, ते निश्चळ मनाचा असतं महाराज. त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे द्वेष भावना अजिबात नसते. परंतु थोडस जर माणसाकडे जर ज्ञान आलं तर महाराज त्याच्यासोबत लगेच अहंकार येण्याची शक्यता असते. म्हणून ज्ञान मार्ग एखाद्या वेळेस आपण ज्ञान मार्गाने जाऊ शकतो, परंतु हा अभिमान जर आपल्यासोबत जर आला, तिळभरी जरी होय अभिमान मेरुतू समान भार देवा.
समान भार.
या तिळा एवढ्या जरी अभिमान जर आपल्याला जर झाला तर या तिळा एवढ्या अभिमानाचा भगवंताला एक मेरू म्हणजे पर्वता एवढा वजन भगवंताच्या डोक्यावरती होतं, त्याला सहन होत नाही महाराज. अशा पद्धतीने ज्ञान ही मार्ग सोपं नाही. सुरुवातीला कोणता पाहिला? कर्म मार्ग, दुसऱ्या वेळेस ज्ञान मार्ग आणि तिसऱ्या वेळेस योग मार्ग. आता योगाच्या जर बाबतीत जर बोलायचं जर ठरलं तर ज्ञानोबा हरिपाठामध्ये सांगतात बघा,
योग याग क्रिया धर्म धर्म.
योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, योग याग विधी योग याग विधी नोहे सिद्धी. वायाची भूपादी दंभ वायाची उपाधी दंभ धर्म, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा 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 हरी मुखे म्हणा.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. वायाची उपाधी दंभ धर्म या शब्दाचा अर्थ भक्ती न करता उगाच त्याचा सोंग घ्यायचा. दंभेकरी भक्ती सोंग दावी जना, अंतरी भावना वेगळिया. किंवा वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे. वरून भगवा घालायचं महाराज, परंतु मनातलं काम हा गेलेलाच नसतो. याला काय म्हणायचं? दंभेकरी भक्ती सोंग दावी जना, अंतरी भावना वेगळिया. योग याग विधी येणे नोहे सिद्धी. कारण योगाच्या योगाच्या वाटेने महाराज फक्त दुःखच आहे. योगाच्या वाटेने काय? फक्त दुःखच आहे. कर्मामध्ये कोणता दोष आहे? कर्मामध्ये कर्म हे सूक्ष्म आहे आणि खूप करायला अवघड आहे आणि त्याला काळाचं वेळेचं बंधन आहे. हा कर्मातला दोष आहे. ज्ञानातला दोष काय आहे? तर ज्ञान थोडं जरी आलं तरी त्याच्यासोबत अहंकार येण्याची शक्यता आहे. आणि तिसरं पाहिलं की आपण योग. आता योग म्हणजे योग जर करायचं म्हणलं ना महाराज, योगाची व्याख्या खूप कठीण शास्त्राने सांगितलेली आहे. ते आपण योगाच्या वाट्याने जर निघालो तर फक्त दुःख भोगायचं. तुम्हाला बरं जाऊ दे, सांगून जातो. तुम्ही म्हणता कठीण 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 म्हणजे नेमकं काय? समजा उदाहरणार्थ तुम्ही योग करायला लागले, योगाच्या मार्गाने निघाले आणि तुम्हाला तहान लागली. काय लागली? तहान लागली. तर त्या ठिकाणी महाराज पाणी नाही प्यायचं. जे योगाच्या वाटेने निघालेले आहेत त्यांनी पाणी नाही प्यायचे. तहाने लिया तहानची प्यावे, भुके लिया भूकची खावे. ताने लिया तानची प्यावे म्हणजे तहान जर लागली तर ते तहानेलाच प्यायचं आणि भूक जर लागली तर त्या भुकेलाच खायचं. एवढा कठीण असणारा महाराज योग मार्ग आहे. मग हा योग मार्ग आता कसं आहे माहित आहे का महाराज, एखादा मंद जरी व्यक्ती असला, एखादा मंद जरी व्यक्ती असेल आणि आपण जर त्याला सांगितलं की एखादं काम माझं एवढं करशील का, तर तो काय म्हणतो, मला त्याच्या मोबदल्यात तुम्ही काय द्यायचा? अगोदर मोबदला विचारतो महाराज. मग तो मंद असणारा, ज्याला गाव सगळं कंटाळलेलं आहे, तो सुद्धा व्यक्ती आपल्याकडून महाराज काहीतरी घेतल्याशिवाय आपलं काम करत नाही. म्हणल्यानंतर तुकोबारायांनी लोकांना सांगितलं तुम्ही भक्ती करा. भक्तीचं महत्व सांगितल्याशिवाय कसं काय लोक भक्ती करतील महाराज? ते भक्तीचं महत्व आहे महाराज. तसं भक्तीचं महत्व सांगण्या अगोदर यांच्या कर्म मार्गाचा विरुद्धार्थी सांगतो तुम्हाला. कर्मामधले दोष आपण पाहिले. कर्म कुठेही करता येत नाही, त्याला काल काल वेळेची मर्यादा आहे. दुसरी गोष्ट ज्ञान मार्ग. ज्ञान आला की अहंकाराच येण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणतो बरं का, शक्यता आहे, म्हणून ज्ञान मार्गाने जाणे सोपं नाही महाराज. आणि ज्ञान मार्गाने जाणे खरंच सोपं नाही. सोपं आहे का? चार शास्त्र अठरा पुराण एवढ्याचा अभ्यास करायचा, एवढं सगळं मुखोद्गत करायचं, एवढ्याचा सगळा अर्थ जाणून घ्यायचा आणि तो अर्थ सगळ्यांना सांगायचा, एवढं सोपं आहे का महाराज? कितीतरी जन्म जाते ना आपले. तसे ज्ञानी महापुरुष हे स्वतः भगवंताला अवतार घेऊन यावं लागतं, मग ते त्यांच्याच्याने होत असतं. आपल्यासारखे आपल्या आपल्याच्यानी सर्वसाधारण मनुष्यानं त्या कर्माच्या ज्ञानाच्या आणि योगाच्या भानगडीत पडूच नाही महाराज. आपल्यासाठी सरळ साधा सोपा मार्ग सांगितलेला आहे. कोणता सोपा मार्ग आहे तर भक्तिपंथ बहु सोपा,
भक्ती
हा पुण्य नागवे या पापा, हा येणे जाणे खेपा, येण्याची एके खुंटते, येण्याची एके खुंटते, भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा, येणे जाणे खेपा, येण्याची एके खुंटती,
भगवंत
भगवंताच्या प्राप्तीकरता जे शास्त्राने प्रमुख चार मार्ग सांगितलेले आहेत, त्या चार मार्गांपैकी कर्म मार्ग, योग मार्ग आणि ज्ञान मार्ग या चारही मार्गांमध्ये सगळ्यात सोपा मार्ग कोणता आहे महाराज? तर भक्तिपंथ बहुसोपा किंवा नामसंकीर्तन साधन पै सोपे किंवा सोपे वरमाम्हा सांगितले संते.
शांती.
कितीतरी प्रमाण देता येतील महाराज की भक्ती एवढं सोपं काहीच नाही. किती सोपे आहे महाराज भक्ती. आता आपण या ठिकाणी जर ठरवलं नामस्मरण करायचं, अहो एखाद्याने शिवी द्यायची म्हणून जरी जर भगवंताचं नामस्मरण चुकून तोंडात आलं तरी त्याला तेवढंच पुण्य देऊन जाते महाराज ती भक्ती. एवढी असणारी भक्ती सोपे. आणि भक्ती या तिन्ही तिन्ही साधनापेक्षा भक्ती ही साधन श्रेष्ठ आहे. कस काय? तर कर्म कर्म साधनाला काय आहे? वेळ काळाचं बंधन आहे आणि भक्तीला वेळ काळाचं बंधन नसल्यामुळे भक्ती कर्मापेक्षा श्रेष्ठ. ज्ञान, ज्ञानामध्ये काय आहे? अहंकार आहे. जो मनुष्य भक्ती करतो ते त्याला अहंकार येत नसून त्याला वैराग्य येतो महाराज. पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येते, स्थिर केली जी अचपळे होती, सिद्ध आणून लाविली पंथी गा. पंथी म्हणजे ज्ञान. अशा पद्धतीने महाराज ज्ञान ज्ञानामध्येही दोष आहे, परंतु तो अहंकाराचा दोष भक्तीमध्ये नाही. आणि योगामध्ये जे दुःख आहे ते महाराज भक्तीमध्ये दुःख नसून सुख आहे. तुकोबाराय का म्हणतात? तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू किंवा आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे अंग, आनंदाचे आनंदाचे डोई आनंद तरंग, आनंदाचे डोई आनंद तरंग. सुखाचे नाम आवडी गावे, वाचे आळवावे आळवावे, विठोबाची सुखाचे नाम आवडीने गावे, सुखाचे नाम आवडीने गावे, आवडीने गावे. भगवंताचं नाम हे कसं आहे? तर भगवंताचं नाम हे सुखरूप आहे महाराज. म्हणून भक्ती हे सोपे आहे आणि सुख देणारी आहे. म्हणून महाराज सांगतात की जाणे भक्तीचा जिव्हाळा, तुम्ही भक्तीचं सा भक्ती भक्तीला साधन करा आणि भक्तीच्या साधनाने भगवान परमात्म्या रूपी साध्यापर्यंत जा. आता पहिला प्रश्न सुटला आपल्याला की महाराज आम्ही कर्मही करणार नाही, आम्ही ज्ञानाच्याही मार्गाने जाणार नाही, आम्ही योगाच्याही मार्गाने जाणार नाही, आम्ही भक्तीच्या मार्गाने जाऊ, परंतु पुढे जिव्हाळा. जिव्हाळा या शब्दाचा अर्थ काय? तर जिव्हाळा या शब्दाचा अर्थ होतो प्रेम. भगवान भगवंताने भक्तावरती जो जे केलेलं प्रेम असतं, निस्वार्थी प्रेम, त्याला म्हणायचं भगवंत भक्ताविषयी असलेला भगवंताच्या पोटातील जिव्हाळा. आणि भक्ताने केलेलं जे भगवंतावरती प्रेम आहे त्याला म्हणायचं की भक्ताविषयी भगवंताविषयी असलेला भग भक्ताच्या पोटातील जिव्हाळा म्हणजेच प्रेम. आपण म्हणत म्हणत नाही का महाराज आम्ही जीवलग आहे हो. जीवलग म्हणजे प्रेम, जीवाभावाचे एकदम. अशा पद्धतीने महाराज जीवलग ही व्याख्या कोणालाही देता येत नाही. ज्यांचं एकमेकावरती निस्वार्थ प्रेम आहे त्यांना जीवलग म्हणता येतं. अशा पद्धतीने जीवलग या शब्दाचा अर्थ होतो. आता पहिला अर्थ आपण पाहिला जाणे कशाला म्हणतात, भक्ती कशाला म्हणतात पहिला आपण, आता जिव्हाळा कशाला म्हणतात पाहिलं. आणि हे जो भक्ती जाणतेपणाने म्हणजे ज्ञानोत्तर भक्ती करतो, अगोदर ज्ञान ग्रहण करतो, मी ब्रह्म आहे याची अनुभूती त्याला तर येतेच, आणि त्याच्यानंतर जी भक्ती करतो तो कोण आहे तर दैवाचा पुतळा आहे, तो दैववान पुतळा आहे. महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
जाणे भक्तीचा जीवा, जाणे भक्तीचा जीवा, जाणे भक्तीचा जीवा, जाणे भक्तीचा जीवा, जाणे भक्तीचा जीवाळा, जाणे भक्तीचा जीवाळा, जाणे भक्तीचा जीवाळा, जाणे भक्तीचा जीवाळा. तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा. आ ओ आणखी नाही माझे मना, ऐसे माझे मना, माझे मना.
काय झालंय, वेळ खूप झालेला आहे, आपण आता थोडस <laughs> लय वाढू. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. आपण पहिल्या चरणाचा थोडक्यात अर्थ पाहिलेला आहे की जाणणं कशाला म्हणतात, भक्ती कशाला म्हणतात, जिव्हाळा कशाला म्हणतात, दैवाचा पुतळा कशाला म्हणतात, हे आपण पाहिलेलं आहे महाराज. आता आपण दुसऱ्या चरणाकडे वळू. दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय काय म्हणतात, अनेक नये माझे मना हो का पंडित शहाणा.
माझे मना शहाणा.
जो भक्तीचा जिव्हाळा जाणतो. आता हे अनेक नये माझे मना हे म्हणजे या अभंगाचा केंद्रबिंदू आहे. काय केंद्रबिंदू? अनेक नये माझे मना एवढं पूर्वार्ध घ्यायचं आणि सगळ्या चरणाला लावायचं, फिट्ट बसतं एकदम. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, याला सोडून अनेक नये माझे मना. नामरूपी जडले चित्त त्याचा मी त्याचा दास मी अंकित, याच्या व्यतिरिक्त अनेक नये माझे मना. किंवा तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध, याच्या व्यतिरिक्त अनेक नये माझे मना. अशा पद्धतीने मला दुसऱ्या चरणाचा अर्थ लावायचा. पहिल्या चरणातील जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची, तिसऱ्या चरणातील नामरूपी जडले चित्त त्याचा, तोची म्हणजे संत, त्यांचा म्हणजे काही ठिकाणी त्याचा वर्णन आलेलं आहे आणि काही ठिकाणी त्यांचा वर्णन आलेलं आहे. आपण काही म्हणू शकतो, त्यांचा म्हणलेलं अति चांगलं राहील. हा, त्यांचा दास मी अंकित, कोणाचा तर संतांचा दास. आणि तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची, तोची पुन्हा एकदा तोची शब्द आला, याला काय म्हणायचं, तोची म्हणजे संत.
भक्ती कोण जाणतं तर संत जाणतात. अशा संत महात्म्यांना, हे संत महात्मेच फक्त माझ्या मनात येतात, बाकीचे कोणीही माझ्या मनात येत नाहीत. मग ते पंडित असतील किंवा शहाणे असतील. आता मला काय म्हणायचंय, आता काय झालंय माहितीये का, बराच वेळ झाला मी आपलं चालू आहे आपलं अद्वैत प्रकरणातील सगळे सूर्यफुलं महाराज असे बसलेले आहेत. <laughs> त्याच्यामुळे कसं आहे, जर कीर्तनकाराने जर वेळोवेळी जर फवारणी जर नाही केली तर महाराज श्रोत्यांवर त्यांना लगेच रेंज लागते, लगेच रेंजमध्ये येतात ते चांगल्या, लग त्यांना करंट लागतो महाराज. मग थोडस आता काय करतो, फवारणी करतो दुसऱ्या चरणावर, म्हणजे काय होईल, तुमचं सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे केंद्रित होईल. विठ्ठल विठ्ठल.
चला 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 चला
काय माहितीये का महाराज, तुकोबाराय म्हणतात की जे ज्ञान, खरं जे ज्ञान आहे ते महाराज जगाला ऐकू वाटत नाही, पण विनोदाची कथा गोड वाटे. विनोदाची जी कथा आहे महाराज ती गोड वाटते, परंतु आमच्यासारखे जे महाराज लोक आहेत, कमीत कमी आमच्या पाठीमागे पाच पन्नास मुलं शिकतात महाराज, आम्ही तरी नीट वागलं पाहिजे. कारण आम्ही जर कीर्तन जर बाकीच्यांसारखं जर थोतांड जर केलं अभंगाला सोडून, तर माझे लेकरं काय करते ना महाराज, तेच करते. काय असतं महाराज, अं, येत वडील जे जे करीते तया नाम धर्म ठेविते, येरीतीचे अनुष्ठिती सामान्य सकळ.
तया नाम धर्म ठेवी
एखादा समजा बाप असेल किंवा आजोबा धरा, एखाद्या आजोबा आपल्या नातवंडाला काय करतात, त्याच्या करंगळीला धरून हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये आणतात आणि त्याला भजनाची गोडी लावतात. त्याला जर त्या ठिकाणी त्या जर वयामध्ये जर भजनाची जर गोडी नाही लावली तर मग ते महाराज काही जणांनी जर लहानपणी जर भगवंताचं नामस्मरण जर त्याला गायला नाही शिकवलं तर ते मोठं झाल्यावर प्यायला नक्की शिकतं महाराज, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं नामस्मरण हे प्रत्येकाने आपल्या लेकराकडून करूनच घेतलं पाहिजे. आता तुकोबाराय म्हणतात की हो का पंडित शहाणा. आता मला शहाणा कोणाला म्हणायचं सांगा? जो चार शब्द शिकला, उच्च शिकती शिक्षित असलेल्या व्यक्तीला शहाणा म्हणायचं. आणि पंडित कोणाला म्हणायचं? पंडितही त्यालाच म्हणायचं ना हो. जो चांगला शिकला, ज्याने चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांचा अभ्यास केला, म्हणजे शिकणंच आहे ना, त्याला पंडित म्हणायचं. मग शहाणा जर शिकलेल्यालाच म्हणायचं आणि पंडितही शिकलेल्यालाच म्हणायचं, तर महाराज एकाच वाक्याचे आपण दोन शब्द वापरू शकतो का महाराज? एक वाक्य आहे. आता मी घरी आलो, समजा एखाद्या व्यक्तीच्या मी घरी गेलो आणि त्यांना जर मी जर सांगितलं, हे बाळा पाणी जल घेऊन ये आण, असं जर म्हणलं तर मला ते मूर्ख म्हणतील का नाही हो? ज्यांना कळालं त्यांना धन्यवाद, ज्यांना कळालं नाही त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.